नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चटपटीत असं पालकची पुरी बनवणार आहे. तर मी त्याच्यासाठी पालक निवडून घेतलेले आणि पालकचे फक्त पानं घ्यायची नाही, थोड्याशा काड्या पण घ्यायच्या, पौष्टिक असतात काड्या पण. तर आता पालक पुरी बनवण्यासाठी मी पालक निवडून घेतलेले आहे. तर आता स्वच्छ धुवून घेऊया. मी पालक स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण उकडायला टाकूया. याच्यात पाणी घालून घेते. पाणी जास्त घालायचं नाही कारण पालकला पण पाणी सुटतं. 5 ते 7 मिनिटं मी पालक उकडून घेणार आहे फुल गॅसवर. आणि पालक बुडेपर्यंत पाणी टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकायचं. पालकला खूप पाणी सुटतं, त्यासाठी मी 5 मिनिटं अशी सोडणार आहे आणि 5 ते 7 मिनिटं छान उकडून घ्यायची. बघू शकता 2च मिनिटात आपली पालक असे बुडलेले आहे पाण्यात. आता 70 ते 80% मी पालक उकडून घेणार आहे. बघू शकता आता आपली पालक छान उकडलेले आहे. आता 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून थंड व्हायची वाट बघणार आहे. थंड झाल्यावर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मी पालक थंड होण्यासाठी साईडला काढून घेणार आहे. म्हणजे पालक उकळलेलं पाणी जे आहे ना ते टाकून द्यायचं नाही, आपल्याला ते पीठ मळण्यासाठी वापरायचं आहे. तर थंड होईपर्यंत मी पालक असे ठेवून घेणार आहे. लसूण घेतलेला आहे, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. जराशी चरचरीत छान लागते. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा जिरं आणि मीठ. तर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे मी. आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं मिक्सरमध्ये आता मी बारीक करून घेणार आहे. वाटून. आता ज्या भांड्यामध्ये ते मिरच्या आणि आलं लसूण वाटून घेतलेले त्याच्यातच पालक वाटून घेणार आहे. आपला मसाला वायाला जात नाही अजिबात, त्यातच मी वाटून घेणार आहे.
आता जे पालक उकळलेलं पाणी आहे ते थोडंसं पाणी घालून मी आणखीन बारीक करून घेणार आहे. पाणी वायाला जाऊ द्यायचं नाही, ते त्याच्यामध्ये सगळं प्रोटीन असतं. छान बारीक वाटून घ्यायची पालक. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी 2 ते 3 वाटी पीठ घेतलेलं आहे, त्यात ठेचा घालून घेते. धना पावडर 1 चमचा घेतली होती, हळद तुमच्या टेस्टनुसार घेऊ शकता.
म्हणजे.
इथे मी माझ्या अंदाजे घेतलेले. आता एवढं हे करायचं, हे सर्व सगळं वतून घ्यायचं आणि भांडं पण थोडंसं धुवून घ्यायचं आणि तेवढ्यातच असं घट्टसर गोळा होईल असं करायचं. मी हे धुण्यासाठी थोडंसं ते पालक उकडलेलं पाणी होतं तेच करा घेतलंय. पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं पिठाच्या अंदाजे घाला. इथं मी पीठ बघूनच पाणी घातलेलं आहे. आता घट्टसर गोळा करून घेऊया. बघू शकता इथे मला पाणी आणखीन थोडंसं कमी पडलेलं आहे. अजून मी 2 ते 3 चमचे पाणी घालून घेणार आहे. पाणी थोडं थोडंसं घालायचं, नाही तर पातळ झाल्यावर पुरी अजिबात होत नाही. पिठाचा गोळा घट्टसर असला तर छान पुऱ्या होतात आणि फुगतात पण. बघू शकता तेवढ्या पाण्यात माझं एवढं पीठ असं मळून झालेलं आहे. मी घेतलेले 2 ते 3 वाट्या सगळं ते पाणी त्याला पुरलेलं आहे. छान असा घट्टसर गोळा करून घेतलेला आहे. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. तेल गरम करूया. आता तेल गरम होण्याची वाट पाहूस तर आपण पुऱ्या लाटून घेऊया. आता तेल गरम होईपर्यंत आपण पुऱ्या लाटून घेऊया. तुम्हाला असं सोपं वाटलं तर असं पण लाटू शकता किंवा मोठी चपाती लाटून वाटीनं वगैरे असं छोटं छोटं करून घेऊ शकता. पीठ लावायचं असेल तर पीठ लावा, पण अशा पण व्यवस्थित होत्यात. थोडंसं तेल लावलं तरी पण होत्यात. मी तर काहीच लावलेलं नाही, गरज वाटली तर थोडंसं तेल लावून घेणार मी. अशा दोन्ही बाजूने छान अशी पुरी लाटून घ्यायची आणि थोडीशी चरचरीतच करायची, छान लागते. आमच्याकडं तुरीच्या डाळीचं फिकं वरण बनवून त्याच्यासोबत खातात, दहीसोबत पण छान लागते आणि तुरीच्या डाळीचं वरण करून त्याच्यासोबत पण छान लागते. बघू शकता छान अशी पुरी लाटून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बारीक मोठ्या करू शकता. बघू शकता आता मी मोठा गोळा घेतलेला, तर वेगळ्या पद्धतीने पण पुरी करून दाखवणार आहे तुम्हाला. थोडीशी जाड लाटली तर आणखीन छान असते, छान होती टेस्टी पुरी. आणि पातळही छानच लागते, पण थोडीशी जाड केली तर जास्त फुगते.
बघू शकता मी एवढी चपाती लाटून घेतलेली आहे. आणि तुम्हाला तेलकट खायचं नसेल तर तुम्ही याचा पराठा पण करू शकता. माझ्या मुलांना आज पुरी खायची होती म्हणून मी पुरी बनवलेली आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल ना तर अशा पण पुऱ्या करू शकता तुम्ही. इथं मी मोठी चपाती लाटून त्याचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तेलामध्ये मी तळणार आहे.
इथं दाखव, ह्याच्यात चालू आहे.
आता इथं मी थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि आणखीन परत एकदा मी मोठी चपाती लाटून घेणार आहे. अशी मोठी चपाती लाटून तुम्ही असं वाटीनं पण करू शकता. एका ह्याच्यात 3 ते 4 पुऱ्या होतात. बघू शकता एका शेजारी माझ्या 4 पुऱ्या झालेल्या आहेत. आपलं छान गरम झालेलं आहे, त्यात आता मी पुरी सोडून घेते. तर छान आता आपली पुरी तयार झालेली आहे, काढून घेऊया आपण. आता हे त्रिकोणी कापून घेतलेले आहे ते पण आपण फ्राय करून दाखवते मी तुम्हाला.